तर कसे आहे मित्रांनो, I hope तुम्ही सर्व माहीत असाल. तर घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये तुम्हाला थंबनेल मध्ये माहीतच पडलं असेल की मित्रांनो, माझी गाडीची चावी हरवलेली आहे. आता जर एक दिवसापासून माझी गाडी स्टेशनला उभी आहे. आता मी चाललोय चालत मित्रांनो, बघू शकता. तर आपण शेअरिंग रिक्षा पकडायला चाललोय स्टेशनला. बस भेटली तर बसने जाऊ, रिक्षा भेटली रिक्षाने जाऊ, कारण की आपली चावी हरवलेली आहे. आता चावीवाल्याला फोन केलाय मी, तो बोलतोय मी येतो. तर आपण पण पटापट पोहोचूया मित्रांनो, कारण खूप बेकार कंडिशन झालेली, चावी हरवलेली आहे मित्रांनो. आणि गाडी हँडल लॉक सोबत स्टेशनला जायचं. ठीक आहे, आता पटापट आपण जाऊया, पटापट चावीवाल्याकडून बघूया किती रुपये घेतो आणि किती टाइममध्ये तो बनवून देतो आपल्याला. पटापट व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनत राहा मित्रांनो. चॅनलला नवीन सबस्क्राईब करून घ्या, लाईक केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. चला आता पटापट आपण रिक्षा पकडून जाऊया डोंबिवली स्टेशनला.
انت معلم واحنا منك نتعلم.
आपण पोहोचले लोकेशनवर, जिथे आपली गाडी लावलेली आहे, तिथे आपण पोहोचलेलो आहे. या साईडला बघू शकता, आपला सायकलवर मेकॅनिक पण आलाय, जो चाबीन बनवून देणार आहे. त्याला पटापट आगे चलो बाय. त्याला आता आपल्याला गाडी दाखवावं लागेल, गाडी कुठं पार्क केली आहे. मग तो पटापट मित्रांनो चावी बनवून देईल. इस साइड आहे भाई. मित्रांनो, मला पण लक्षात नाही गाडी कुठे लावलेली आहे. ठीक
राजा जी अपनी
आहे, या साईडला आपण या साईडला गाडी लावलेली आहे. पटापट जाऊया आता गाडीकडे आपण मित्रांनो, कारण की चावी बनवायची खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे. गाडी तिथं अशीच पडू नये मित्रांनो. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो गाडीकडे. या साईडला बघू शकतात गाडीची कंडिशन खूप बेकार झालेली
चूतिया बनाया तुमको.
आहे. गाडी एका दिवसामध्ये पूर्ण वाट लागली आहे बघा, पूर्ण दूर की पूर्ण. आता यो आपला भाई मस्तपैकी चावी बनवून देणार आहे गाडीची. भाई, कितना टाइम लगेगा बनाने? 15 मिनिट. 10-15 मिनिटात आपली गाडीची चावी रेडी होणार आहे मित्रांनो. कितना बोला? 450 ना?
कैसे कैसे लोग
450 मध्ये गाडीची चावी रेडी होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आता आपण एक चावी एकदम जपून ठेवणार आहे, कारण की आपली एक चावी तर हरवलेली आहे, ट्रेन मध्ये पडली आहे. तर आता ठीक आहे, आता हे भाई आपला चावी बनवल. ठीक आहे, आता पूर्ण व्हिडिओमध्ये वॉच करत राहा भाई. तुमच्या व्हिडिओमध्ये दाखवतो की पूर्ण कशी चावी बनवतात मित्रांनो आणि कशा प्रकारे पूर्ण गाडी.
1 hour later.
Finally आपला चावीवाला निघून गेलेला आहे, कारण की त्याच्याकडून चावी बनली नाही. कारण मी भरपूर प्रयत्न केले, कारण की तो बोलला BS6चा मॉडेल आहे, या मॉडेलला मोठी चावी लागते आणि या चावी बनवू शकत नाही, पूर्ण नवीन लॉक बसवायला लागतो. तर ठीक आहे, मी पण त्याला बोललो ठीक आहे, नाही बनता तर जाऊ तुम. आता मी दुसऱ्या चावीवाल्याला बोलवलं आहे, तो बोलतो BS6चा मॉडेल, जास्त पैसे लागतील. तर मी त्याला बोललो ठीक आहे, हे तू बनव, आपण कमी जास्त करून घेऊ. तर मित्रांनो, आता तो येतोय. या साईडला आपली गाडी पार्किंग आहे. तर किती टाईम लागेल त्याला काही सांगू शकत नाही. आणि आपल्या गाडीची चावी बनते का ना बनते तुम्हाला पण नक्की सांगेल मित्रांनो. चॅनलवर नवीन सबस्क्राईब करून घ्या. बघूया आता त्याला किती टाईम लागतो यायला इथं. चला मित्रांनो, पटापट आता व्हिडिओसोबत बनत राहा, भेटूया आल्यावर. फायनली मित्रांनो, तो फर्स्ट चावीवाला तर त्याकडून काही चावी बनली नाही, तर आता आपण दुसऱ्या चावीवाल्याला बोलवलं आहे. तो बोलतो BS6चे 700 रुपये होतील. तर ठीक आहे, आपण 700 रुपये देऊन पूर्ण चावी वगैरे बनवून घेऊ. तर बघू शकतात, आता योवाला गाडीवर आलेला आहे, तर पहिल्यावाला सायकलवर आलेला आहे. ठीक आहे, मी बघतो, बघूया आपण गाडीची चावी बनेल का नाही. तर व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा मित्रांनो. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब करून घ्या. या साईडला आपल्या चावीवाल्याला पण आलेला आहे, तर पटापट आता त्याकडे घेऊन जाऊया, बघूया चावी बनते का नाही. अंदर आहे, पटापट जाऊया त्याकडे गाडीकडे. चला मित्रांनो. चावी बनवून झालेली आहे. त्याने 700 रुपये घेतले चावी बनवायला. चावी रेडी झालेली आहे. या साईडला बघू शकता मित्रांनो, आपली गाडी पण ऑन झालेली आहे. जो काय हँडल लॉक होता तो पण निघालेला आहे. आता पटापट आता पेट्रोल पंपावर जाऊ, कारण की गाडीमध्ये काहीच पेट्रोल नाही मित्रांनो. गाडीमध्ये पेट्रोल नव्हतं म्हणून मी सोसायटीमध्ये गाडी लावलेली आहे. बघू शकतात त्या साईडला पूर्ण सोसायटी, इथं गाडी लावून मी कामाला जायचं होता. ठीक आहे मित्रांनो, चावी पण बनली आहे. आता आपण याच्यात गाडीत पेट्रोल टाकूया, वॉशिंग करूया, जाऊया घरी. तर व्हिडिओ चांगला वाटत असेल तर लाईक करा मित्रांनो. चॅनल नवीन सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाटा.